maharashtra राज्य मार्ग परिवहन विभागाच्या amaravati विभागीय कार्यालयानं पंधरा वर्षापेक्षा जास्त सेवा दिलेल्या अकरा बसेस भंगार जाहीर करून त्यांच्या फेऱ्या बंद केल्या. मात्र या भंगार बसेस रस्त्यावर धावणार नाही अशी माहिती विभागीय नियंत्रक निलेश बेलसरे यांनी दिली. maharashtra राज्य मार्ग परिवहनाच्या amaravati विभाग कार्यालयानं पंधरा वर्षापेक्षा जास्त सेवा दिलेल्या अकरा बसेस भंगार जाहीर करून त्यांच्या फेऱ्या बंद केल्या. आता या भंगार बसेस रस्त्यावर धावणार नाहीत अशी माहिती विभागीय नियंत्रक निलेश बेलसरे यांनी दिली. तर पुढील काही दिवसात आणखी काही गाड्या भंगारात काढण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. तर तेवीस डिसेंबरपर्यंत ज्या एस टी बसेसला पंधरा वर्षापेक्षा जास्त कालावधी झालाय अशा बसेसची यादी करून त्यांच्या फेऱ्या बंद करण्यात आल्या. त्यामुळे अनेक बस फेऱ्या सुद्धा कमी कराव्या लागल्या आहेत. बसेसची कमतरता पूर्ण करण्यासाठी amaravati विभागानं एकशे एकाहत्तर नवीन बसेसची मागणी एस टी महामंडळाकडे केली आहे. त्यापैकी आता फक्त वीस नवीन बसेस amaravati विभागाला मिळाल्या. प्रवाशांची वाढती संख्या पाहता या बसेस पुरेशा नाहीत, त्यामुळे प्रवाशांना स्थानकामध्ये बसेसची वाट पाहावी लागते. उर्वरित बसेसची मागणी तातडीनं पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली आहे.